रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्या सर्वांना जय शिवराय. परवा एक तारखेपासून ख्रिश्चन धर्मानुसार नवीन वर्ष सुरू झालं. आपण सर्वांनी happy new year two thousand twenty six अशा पद्धतीनं अनेकांना तुझं दोन हजार सव्वीस वर्षे सुख समृद्धीचं आरोग्य संपन्न जावो अशा प्रार्थना केल्या. मला बऱ्याच जणांनी मेसेज केले की हिंदूंचं नववर्ष हे चैत्रशुद्ध प्रतिपदेला असतं, मग कोणत्या कोणत्या धर्मामध्ये कोणतं कोणतं नवीन वर्ष असतं. हिंदू धर्माच्या अंतर्गत देखील प्रत्येकाचे वार्षिक जे ताळ असतात, वार्षिक जे नियम असतात ते ठरवून घेतलेले असतात. वास्तविक पाहता पंचांगानुसार आपल्या सर्वांचं जे नववर्ष आहे ते चैत्र शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुनमध्ये अमावस्या. आपण जे हिंदूंचे बारा महिने सांगितले, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. या बारा महिन्याचा विचार करून जाता फाल्गुनाला आपलं आयुष्य वर्ष संपतं आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेला नवीन वर्ष प्रारंभ होतो. म्हणजे हिंदू धर्माला किती वर्ष झाले आतापर्यंत परंपरा त्याचे अगणित आहे, ते काय कधीच आहे काय सांगता येत नाही. मात्र ख्रिश्चन धर्माच्या नवीन वर्षाला किती वर्ष झाले तर दोन हजार पंचवीस वर्ष झाले, त्याचा अर्थ होतो पूर्ण झाले. चोवीस डिसेंबरला रात्री बाराच्या नंतर येशू ख्रिस्तांचा जन्म झाला इसवी सन पूर्व चारमध्ये. तेव्हापासून ख्रिस्ती कालगणनेचा उदय झाला आणि त्यानुसार पुढे कालगणना पुढे पुढे गेली. म्हणून तर इसवी सन पूर्व आणि इसवी सन दोन हजार पंचवीसच्या पूर्वी जन्म त्याला इसवी सन पूर्व आपण म्हणतो. जसं गौतम बुद्धांच्या संदर्भाने गौतम बुद्धांचा जन्म पौर्णिमेचा सांगितला जातो बौद्ध धर्मामध्ये, त्याला म्हटलं जातं इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट वैशाख शुद्ध पौर्णिमा. गौतम बुद्धांच्या जीवनामध्ये पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची, कारण त्यांचा जन्म पौर्णिमेचा, त्यांचा अनुग्रह पौर्णिमेचा, त्यांचं निर्वाण पौर्णिमेचं. म्हणून तर बौद्ध धर्मामध्ये ज्या बारा जी बारा ज्या पौर्णिमा आहेत, चैत्री पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा, ज्येष्ठातली पौर्णिमा, आषाढातली पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा, अश्विन पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमा, पौष पौर्णिमा, माघ पौर्णिमा, फाल्गुन पौर्णिमा, बौद्ध लोक असं वसंत पंचमी या संबंधाने विपश्यनाचं पाहिलं जातं. मी कशाकरता सांगायलो, आमच्या जोगमारा संस्थेच्या वारकरी शिक्षण परंपरेमध्ये मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला आमची नवीन डायरी सुरू होती. अर्थात त्याला पण असंच म्हणतात की हे पण नवीन वर्ष झालं आणि कार्तिक वद्य आमोशाला ते संपत. व्यापारी जो वर्ग आहे त्या व्यापारी वर्गामध्ये दिवाळीला त्यांचं नवीन वर्ष चालू होतं, दिवाळीच्या पाडव्याला. म्हणून तर ते जुन्याचं जे खतवणी ज्याला म्हणतात, नवं जुनं करा असा त्यांच्यातला एक शब्द असतो. का? कारण व्यापार वर्ग तिथून पुढं आपलं डायरी बदलत राहतो, लिखाण बदलत राहतो. ज्या टायमाला तुम्ही जसं ठरवून घेतलं, जैन परंपरेमध्ये जे चोवीस तीर्थंकर झाले, इस्लाम परंपरेमध्ये आता इस्लाम धर्माला जवळजवळ आत्ताच्या पंधराशे वर्षापासून इस्लाम धर्म, मोहम्मद पैगंबराने धर्माची स्थापना केली, त्याच्या पाठीमागचा प्रचंड मोठा इतिहास आहे. मी कशा संबंधाने सांगत आलो तर हे पहा, मी आपल्या सर्वांच्या पुढे पाहून बोलतोय, मी सगळ्या विषयाचा स्टडी करतोय. त्याचाही जन्मकाळ दिलेला आहे या संबंधाने. मोहम्मद पैगंबराचा जन्म इसवी सन बावीस एप्रिल पंधराशे सत्तरला झाला. बावीस एप्रिल पंधराशे सत्तर पैगंबराचा जन्म. तिथून पुढे इस्लाम नावाचा धर्म अस्तित्वात आला. मग आता दोन हजार सव्वीस चालू झाले. मग आता दोन हजार सव्वीसमधून पाचशे सत्तर जर मायनस केले, एका किती टॅली होत नाही म्हणून हातात मी कॅल्क्युलेशन घेतलं, दोन हजार सव्वीस मायनस पाचशे सत्तर चौदाशे छप्पन्न. मी तरी पंधराशेपर्यंत गेलो होतो. हां, चौदाशे छप्पन्न वर्षापूर्वीचा इस्लाम धर्म. हे सगळे जेव्हा जेव्हा धर्म स्थापन झाले ही त्या सनातन परंपरेतून पुढे आलेले धर्म आहेत. त्यामुळे कोणत्याही धर्माचा अनादर न करता, कोणत्याही धर्माचा अनादर न करता ज्याने त्याने आपल्या आपल्या धर्माचं पालन करावं. जसं कृष्ण परमात्म्याने सांगितलं, आपल्या स्वतःचा प्रिय धर्म सर्वांनाच प्रिय असतो. त्या धर्माबद्दल काय बाकीच्या बोलत राहावं. आणि म्हणून आपल्या सर्वांना हे विविध प्रकारचे उत्साहामध्ये आपण काय होतो, भारत असा एकमेव देश आहे जिथं सर्व धर्मातले लोक येतात, राहतात, बोलतात आणि आपण सर्व धर्माला फॉलो करत राहतो आणि सर्वाला जो जसा भेटेल त्याला तशा तशा शुभेच्छा देत राहतो. म्हणून काही लोक आता सर्वांना वाढदिवस लोकांना शुभेच्छा दिल्यात. पुढे येण्याच्या काळात चैत्रशुद्ध प्रतिपदेला हिंदू नव नूतन वर्ष म्हणून परत लोक शुभेच्छा देतात, तर दिलं पाहिजे. ज्याने त्याने आपल्या आपल्या धर्माचं पालन केलंच पाहिजे. फक्त लोकांना याची कल्पना नाही की आपण ज्याबद्दल बोलतो त्याबद्दल आपल्याला कितपत माहिती आहे. मी जसं सर्वांना सांगितलं की हे पुढे मी ठेवलं या करता, हे काय लिहिलं कोण नाही, पण मी आता स्टडी स्टडी करतो या विषयाचा. आणखी यापेक्षा डीपमध्ये बोलता येईल, पण तो व्हिडिओ खूप मोठा होईल. नुसतं धर्मसंबंधाने सांगत गेलो तर फक्त या संबंधाने सांगून गेलो की आपल्या सर्वांना आता एक एक दोन हजार सव्वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस हा जो एक वर्षाचा कालखंड इस ख्रिस्तीप्रमाणे आहे, याकरता सर्वांनी एकमेकाला शुभेच्छा दिल्यात. चैत्रशुद्ध प्रतिपदा ते फाल्गुनी अमावस्या त्याही आपल्या सर्वांना शुभेच्छा द्यायच्यात. तर मी पुढे तुम्हाला त्या दिवशी एक वाक्य बोललो होतो की ही जे ख्रिस्ती वर्षे हे कोणत्या राशीला कसं असेल, दोन हजार सव्वीस हे वर्ष कोणत्या राशीला कसं आहे. आता काय झालं, जगभर ख्रिस्तीच तारखेचा प्रभाव झाल्यामुळे त्याच्यामध्ये छेडछाड करत बसण्यापेक्षा तर आहे त्या घटनेला ॲक्सेप्ट करावं लागतं आणि आपण आपलं जे आहे ते परंपरेने पुढे सांगत जावं लागतं. म्हणून आपल्या सर्वांना परत एकदा ख्रिस्ती नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. मित्रांच्या सांगण्यास्तव मला हा व्हिडिओ करावा लागला. यापेक्षा आणखी तुम्हाला काही डीपमधली काही माहिती हवी असेल तर श्रीजी वास्तू ज्योतिष अंकशास्त्र रत्नशास्त्र, जगन्नाथ पार्क, पद्मावती रोड, आळंदी देवाचे तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी मी असतो. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सहासष्ट झिरो सातशे बासष्ट. माझं नाव पांडुरंग शास्त्री शितोळे. त्याचबरोबर मी जरी इथं असलो नसलो तरी सर तर कंटिन्यू असतात. विजय पंडित सर ब्याण्णव सव्वीस पंचवीस अठरा सोळा. त्यामुळे आपण यापेक्षा आणखी काही धर्माच्या संदर्भाने असतील, पंचांगाच्या संदर्भाने असेल, पंचांगाचे पाच अंग आहेत पंचांगाचे, तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण. तिथी, वार, योग, नक्षत्र आणि करण, तर ह्या पाच अंगाला पंचांग असं म्हटलं जातं. तर त्याच्यात पाहूनही आपल्या सर्वांना सर्व घटना सांगितल्या जातात. त्यामुळे आणखी यापेक्षा आपल्या सर्वांना काही अपेक्षा असेल, डीपमधलं काही पाहायचं असेल, तुमच्या संबंधाने काही कसं कसं पाहायचं असेल तर आपण पर्सनली मला भेटू शकताय, आळंदीला ऑफिसला येऊ शकताय. ऑनलाईन आपल्या सर्वांना सांगितलं जाईल. आळंदीपर्यंत आलाच पाहिजे असाही काय तर्क नाही. आपण आपल्या घर बसल्या जरी काही घटना सांगितल्यात, काय सांगायचं आपल्या सर्वांना, स्वतःची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण आणि संपूर्ण नाव. दुसऱ्या मिनिटाला संपूर्ण तुमच्या जन्माची कुंडली हजेरी. त्यामुळे परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा पण देतो आणि आपल्या सर्वांच्या दुःख सुखदुःखात सहभागी होण्याकरता मी सदैव आपल्यासोबत आहे. आणखी जर आपल्या कोणाला काही त्याबद्दलची शंका असेल तर मला कॉल करा. तोपर्यंत आज आपण इथेच थांबूया. सर्वांकरता रामकृष्ण हरी.